नहीं कर सकते क्या? आहूजा आहूजा बोर्ड वो अंकल ने बनाया है क्या? वो महेश आहूजा?
तर आपण ह्याच्यात मसाला घालूया.
हाँ। अरे
अरे ये गेम तब खेला जाता है जब तुम्हें ऐसा लगता है कि तुम्हारे आजू बाजू में कुछ स्पिरिट है।
वो स्पिरिट तुम तो बोली थी शायद भूत वगैरह।
हम एक दूसरे का हाथ पकड़ेंगे।
श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. तुमचं आरोग्य खूप छान राहू दे अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज आहे रविवार. आज स्पेशल बनवूया आपण चिकन. कांदा खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं. हे चिकन मी चांगलं साफ धुवून वगैरे घेतलेलं आहे छानपैकी. आणि हे घेतलेलं आहे कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि पुदिना. हे सगळं साफ धुवून वगैरे घेतलेलं आहे पेस्ट बनवण्यासाठी. आता मी तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्यावर मी घालत आहे कांदा. थोडंसं तव्यावरती तेल सोडलेलं आहे आणि मग कांदा प त्याच्यावर परतून घ्यायचा आहे, चांगला थोडासा लाल होईपर्यंत. एकदम पण करपवायचा नाही आहे, नाहीतर ते मग ते वाटण असं हे लागतं, कर कडवट लागतं. मग थोडा हलका चांगला मा भाजून घ्यायचा आहे. हे मी कोकणी पद्धतीत चिकन बनवणार आहे, आमच्या गावाकडची पद्धत. आता हा चांगला मी परतून घ्यायचा आहे. तोपर्यंत इकडे मी चिकनला मॅरिनेट करण्यासाठी तयारी करते आहे. मसाला घालायचा आहे, त्याच्यामध्ये हळद घालायची आहे, गरम मसाला अर्धा टीस्पून, अर्धा टीस्पून हळद आणि दोन चमचे लाल तिखट, जसं आपल्या चवीनुसार, पण झणझणीत असलं की खूप छान लागतं. आणि थोडं मीठ घालायचं आहे आणि थोडं लिंबू पिळायचं आहे त्याच्यावरती. लिंबू नसेल तर आपण दहीही लावू शकता, पण माझ्याकडे आता दही नाही आहे, त्याच्यामुळे मी लिंबू पिळत आहे, म्हणजे थोडासा आंबटपणा पण येतो आणि चिकन खूप सुंदर लागतं. आणि हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी बिया काढत आहे, बिया पडल्या ना. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि अर्धा तास मॅरिनेट करून ठेवायचं आहे. दहा पंधरा मिनटं करून ठेवलं तरी ठीक आहे, असं काय नाही. तोपर्यंत मी आता माझी तयारी होईपर्यंत हे मी मॅरिनेट करण्यासाठी ठेवत आहे. आता पुढची रे आपण प्रोसेस करूया. आता ह्या कांदा आपला भाजतो आहे, तर मी चांगला भाजून घेणार आहे कांद्याला. तो ह्याची पेस्ट पण बनवायची आहे. तर हे सगळं भाजून झालं की आपण ह्याची पेस्ट बनवायची आहे. ते मॅरिनेट करून घेतलेलं आहे अशा प्रकारे छानपैकी. आणि आता कांदा मी चांगला भाजलेला आहे. आता घातलेला आहे सुकं खोबरं. सुकं खोबरंही एकदम छानपैकी खरपूस भाजून घ्यायचं आहे, एकदम करपवायचं नाही आहे. म्हणजे छानपैकी भाजून घेतलं ना की उग्रस असा वास येत नाही. आणि आता कसं गरमा चालू आहे ना, त्याच्यामुळे जेवण खराब होण्याची शक्यता असते.
त्याच्यामुळे हलकं वगैरे असं भाजून घ्यायचं, मग छानपैकी टेस्ट येते त्याला. आता मी चांगलं असं भाजून घेतलेलं आहे आणि आता ते आता ताटात काढून ठेवलं आहे थंड होण्यासाठी. आता हे मी सगळं मिक्सरला लावणार, सुकंच वाटणार आहे, त्यात पाणी घालायची गरज लागत नाही. छानपैकी सुकं वाटलं जातं. उरलेला मसालाही ठेवू शकतो आपण, मीठ घालायचं आणि ठेवायचा, म्हणजे तो आठ दिवस पण छान राहतो, आठ दहा दिवस. आता मी एक मोठा टोप घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आता तेल सोडणार आहे. चिकनला थोडंसं तेल जरा जास्तच वापरायचं, म्हणजे चांगला छान होतं चिकन. आता मी ह्यात घालणार आहे कढीपत्ता. कढीपत्ताही भरपूर मिळाला आहे म्हणून भरपूरच घालत आहे. आणि ही मी पेस्ट करून घेतलेली आहे, कोथिंबीर, कढी कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि पुदिना ह्याची पेस्ट करून घेतलेली आहे. आता मी ह्याच्यामध्ये घातलेला आहे कढीपत्ता तेलामध्ये फोडणीला. आणि आता ही पेस्ट जी बनवून घेतलेली आहे ना, ती पेस्ट मी आता ह्याच्यामध्ये घालणार आहे आणि मस्त तेलावरती परतून घेणार आहे. छानपैकी अशी परतायची आहे. आता आपण मॅरिनेट करण्यासाठी जो मसाला वगैरे लावून ठेवला होता ना, ते आता थोडासा लावला होता, पण आता ह्या तेलावरती सुद्धा आपण मसाले थोडे घालायचे आहेत. पण त्या अगोदर आधी आपण टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे तो घालायचा आहे आणि चांगला लाल नरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि नरम होण्यासाठी आपण त्यात काय घालायचं आहे, मीठ, थोडेसे मीठ घालायचं आहे, म्हणजे कांदा टोमॅटो काही असेल ते पटकन नरम होतो आणि छान शिजला जातो. आता हे आपण मस्त छान परतून घेतलेलं आहे. ते कोथिंबीर वगैरे छान तेलामध्ये परतलेली गेलेली आहे. छान बघा तेल सुटलेलं आहे, छान सुगंध पण असा येतोय, असं वाटतं आत्ताच बसावं खायला काहीतरी. <laughs> तर मी त्याच्यात मीठ घालते, म्हणजे का टोमॅटो लगेच नरम पडेल आणि छान शिजला जाईल. आता आपण ह्याच्यात घालणार आहोत लाल तिखट.
कारण आपण ह्याच्यात थोडंसं घातलं होतं ना लाल तिखट वगैरे मॅरिनेट करण्यासाठी. मग आता ह्याच्यामध्ये आपण फोडणीसाठी तेलावरती थोडा मसाला घालायचा आहे. मग त्याला चांगली तर्री पण येते, तर्री येते मसाल्यावरती. थोडीशी हळद चिम चिमटीभर, अर्धा टीस्पून गरम मसाला, अर्धा आणि आपलं एक चवीनुसार झणझणीत मसाला घालायचा आहे आपल्या चवीनुसार. आपल्याला जेवढं तिखट हवं आहे तेवढं, कमी कोणाला लागत असेल त्यांनी कमीही घालू शकता, असं काही नाही, आपल्यावर असतं. पण जरा चिकन मटन काय असेल ते झणझणीत असलं खूप छान लागतं की नाही. आणि अशा प्रकारे हे तेलावरती मस्त छान परतून घ्यायचं आहे. खूप छान सुगंध सुटलेला आहे. आता हे मस्त असं परतून घ्यायचं आहे. बघा तेल सुटलेलं आहे. आपण यामध्ये गरम पाणीही घालू शकतो, मी साधंच घालणार आहे. आता मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. ते मिक्सरमध्ये ती चटणी बनवली होती ना हिरवी, ते त्यात थोडंसं पाणी हे करून मी त्यात घातलेलं आहे. थोडं म्हणून हे झालेलं आहे ग्रेव्हीसारखं. आता आपण ह्याच्यात चिकन घालायचं आहे मॅरिनेट केलेलं, छानपैकी असं परतून घ्यायचं आहे. छान असं परतून घ्यायचं आहे. आता हे नं हे परतल्यानंतर ह्यामध्ये घालायचं आहे हे चिकन परतून छानपैकी घेतल्यानंतर यामध्ये थोडंसं आपण पाणी घालणार आहोत, म्हणजे हे छानपैकी शिजून येईल. मीठ मसाला सगळं व्यवस्थित लागलेलं असतं. एकदम वरपर्यंत नाही ठेवायचं, पूर्ण चिकन असेल ना तिथपर्यंतच ठेवायचं आणि झाकण लावून शिजून घ्यायचं दहा मिनटं. खूप छान प्रकारे शिजतं आणि मीडियम गॅस ठेवायचा, जास्त फास्ट पण नाही जास्त बारीक पण नाही. बघा किती छान वाटतंय की नाही. मसाला वगैरे खूप छानपैकी लावलेला आणि आपण मॅरिनेट करून ठेवलं होतं ना, त्यामध्ये अजून मसाला खूप छानपैकी मुरला होता. आता हे दहा मिनटं मी असं झाकण लावून ठेवणार आहे आणि छान बारीक मीडियम गॅस ठेवलेला आहे, बारीक पण नाही फास्ट पण नाही. आणि हे दहा मिनटं मी शिजून घेणार आहे. दहा मिनटं झालेली आहेत. हे बघा चांगला कड पण आलेला आहे, चांगला उकळत आहे, खूप छान सुगंध येत आहे बघा मस्त. आता आपण जे वाटण बनवलं होतं ना खोबऱ्याचं आणि कांद्याचं सुकं, हा हे बघा मिक्सरला ते आपण त्यात घालणार आहोत. आणि थोडंसं पाणी ओतायचं आहे, आपल्याला जेवढं पातळ हवं आहे जेवढं घट्ट हवं आहे ते आपल्यानुसार आहे, ते असं त्याप्रमाणे पातळ जेवढं हवं आहे तेवढं.
आता मी हा एकच रस्सा छानपैकी बनवलेला आहे आणि हा असं सगळं मिक्स करायचं आहे आणि चेक करायचं किती मीठ हवं आहे तुम्हाला, त्याप्रमाणे मीठ टाकायचं आहे. कारण आपण मॅरिनेट करताना पण थोडंसं मीठ घातलं होतं, थोडंसं टोमॅटोमध्ये टाकलं होतं मीठ, तर त्याप्रमाणे. आता मला काही गरज नाही मीठ टाकायची, मी चेक केलं बरोबर आहे मीठ आहे, खूप छान असं झालेलं. आता हे सगळं मसाला मी टाकून हे केलेलं आहे आणि एक मिनटं असं गॅस हे करून ते एक कड काढला आणि माझं चिकन रेडी झालेलं आहे.
आज मी बनवलेलं आहे कोकणी पद्धतीमध्ये चिकन आणि त्याची रेसिपी पाहिलात की नाही तुम्ही? वा, कशी वाटली तुम्हाला? मस्त आहे की नाही? पहा हां. चला आता आम्ही जेवायला बसतो, तुम्हीही जेवायला या. तुमचं जेवण झालं का? झालं असेल ना? आता आम्हीही जेवायला बसतो, जेवायला या. चला आता तुमची रजा घेते. बाय. श्री स्वामी समर्थ. आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.